या दिवशी आनंद लुटीला, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला, गोरगरीबचा करणार झाला, मुंडे साहेब जनताशी बोला. दुसऱ्या दिवशी प्रकार काय झाला, नाथ सोबत विधानसभेला, अंगी जाकीट नाथ पाहिला, बीड जिल्ह्याला आनंद झाला. तिसऱ्या दिवशी भाषण देता वाकून पर मोडणारा नव्हता या नेता, बीड जिल्ह्याचा सुपुत्र होता. चौथ्या दिवशी नाथ दिल्लीला कसा नाथाचा अपघात झाला, बीड जिल्हाच सोडून गेला, मराठवाडाच बुरखा झाला. मग मुंड्याना साहेबाचा ऑक्सिजन ना नाहीच झाला, वैर्यानंच घातच केला. मग मुंड्याना साहेबाला नाही दिलंच कळू होईन, वाघ भीतीला गिळू होईन. गेले मुंड्याची साय गयब. चांगलंच बसते ना, दिसते का बसलेली का हालत आहे अंग काही हालत आहे म्हणलं का हालत.
हं, बरोबर आहे.
मग गेले मुंड्याती साय गयब, कशी पंकजा दिसना उभी, देवा तिला नामत वदान, हाय आपल्या लेकीच वाणी. मग पंकजा ताई वहीन कशी केलीच पई होईन, देवा तिला नामत वदान, हाय बीड जिल्ह्याची बाई होईन. मग पंकजा ताई वहीन नाही दाईल रडू होईन, केल्या दीच्या पायी वैऱ्या गेली टेजच चढू होईन. मग टेजाव भास्या वयान हाय वाघाची वाघी होईन, हार फुटूला घाली होतान झाली दीची आगी होईन. पंकजा ताईची जाहीर सभा उभी राहिली सूर्या उतरी, आली पंकजा निवडू होईन, बीड जिल्ह्यानं वाजिली टाळी. मग पंकजा ताई नाही झालं. पंकजा ताईची जाहीर सभा, पंकजा ताईची जाहीर सभा, जनता रडती आपू आप, आली पंकजा निवडू होईन, बीड जिल्ह्यानं उडीली तोप.
पंकासाताईची जाहीर सभा, नका करू ना अनवमान, द्यावा तिला ना मतच दान, आणा आणा पंकाश्या निवडून, बीड जिल्ह्याना याचंच काम. मग मुंड्याना सायग बाण लई उपना कारणा केला, मग भारनाथाचा नामान बीड जिल्ह्याना याला नाला. मग प लेखाना याचा ना मान कसा लेकीला घेता नाला. मग पंकासा ताई होईन झेंडा तिरंगी फडवकीला. स्वातंत्र्या सैव ज्ञान नरजकारच हाकवलेला, कसा स्वातंत्र्य देशच केला, झेंडा तिरंगी फडवकीला. साळाचे ईदवरती शिका शिक्षण बाळावयाला, मग तिरणा येंदी व झेंडा कसा सोबतोय साळावयाला. हगी भा साऱ्याच देशा ग मंदी, मग भारत पहिला नाला, मग भारत देशावयानं झेंडा तिरंगी फडवकीला. मग भारना येतना देश देश आहे ना खरू खर, मग तिरणा गीतना झेंडे कसे लाईले घरू घर, कसे लाईले घरू घर, लोका लागले पुसवया, लोक पुसती कशा वयाला. मग तिरंगी झेंड्या वयाचा मान भारत देशा वयाला. येतंय का? मग मुंड्याना सायब बाण कसं लिहून टीव्ही होईल, मग पंकास्या ताई होईन कसं करून दाई होईल. बापाचं म्हणून अर्थ पंकास्यानं ना केलंच गट, मग लिहिली नाईची ना वाट, बीड जिल्ह्याहून काढिली नीट. किती झाले ना शिवशान नाही मंत्र्यानं दिलंच ध्यान, रस्ते केले ना चवना पदरी, बघा बांग गडीच ना काम. मग पंकासा ताई गईचन बघा बांग गडीच ना काम. मग प्रीतम ताई वैनन कशी बांधिली कंब वैर, मग बीडच जिल्ह्या व्हायचा कसा आणिला नंब वैर. दाखव बरं आता म्हणून.